लिव्ह इन रिलेशनशिपमधून झालेल्या वादातून कसबा बावडा इथं राहणाऱ्या समीक्षा नरसिंगे बागडी या तरुणीचा मंगळवारी दुपारी सरनोबतवाडी इथं सतीश यादव यानं खून करून तो पसार झाला होता. दरम्यान या प्रकरणी सतीश यादव याच्या विरोधात गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांची पथकं सतीश यादव याच्या मार्गावर असताना आज सकाळी सतीश यादव यांना शाहूवाडी तालुक्यातील माळापुडे इथल्या नदी पाणवठ्यानजीक झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मैत्रिणीला संपवून आरोपीनं आज अखेर स्वतःचं जीवन देखील संपवलंय. मंगळवारी दुपारी कसबा बावडा इथं राहणाऱ्या समीक्षा उर्फ सानिका नरसिंगे बागडी हिचा लिव्ह इन रिलेशनशिपच्या वादातून पन्हाळा तालुक्यातील उंडरी इथल्या सतीश यादव यानं सरनोबतवाडी इथं चाकूनं भोसकून तिच्या मैत्रिणीसमोरच खून केला होता. समीक्षाचा खून केल्यानंतर आरोपी सतीश यादव हा दरवाजाला बाहेरून कडी लावून तिथून पसार झाला होता. दरम्यान मयत समीक्षाची परप्रांतीय मैत्रीण आयुषू आंपले हिनं फोनवरून मित्राशी संपर्क साधत घडल्या घटनेची माहिती देऊन खोलीतून सुटका करून घेत समीक्षा हिला उपचारासाठी आणलं होतं. मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी सतीश यादव यांच्या विरोधात गांधीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गांधीनगर पोलिसांकडून संशयित आरोपी सतीश यादव याचा शोध सुरू होता. मात्र आज सकाळी संशयित सतीश यादव यानं शाहूवाडी तालुक्यातील माळापुडे इथल्या नदी पाणवठ्यानजीक एका झाडाला गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याचं आज सकाळी निदर्शनाला आलं. दरम्यान याची माहिती मिळताच गांधीनगर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन शाहूवाडी पोलिसांच्या मदतीनं पंचनामा करत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात पाठवला. लिव्ह इन रिलेशनशिपच्या वादातून मैत्रिणीचा खून करणाऱ्या सतीश यादव यानं मैत्रिणीला संपवल्यानंतर अवघ्या 2 दिवसात स्वतःचीही जीवनयात्रा संपवल्यानं एकच खळबळ उडाली आहे.